डोंगरात नांदतो आणि संकटात तारतो. जोतिबाची ऐशी ख्याती नवसाला तो पावतो. घेऊन हाती सासन काठी भक्त येती दुरून. शंकराच्या अवताराला भक्ती डोळ भरून. दौडत आला सफेद घोडा घेऊन देवाला. दखनचा राजा श्री जोतिबा माझा. शुभ प्रभात. पहिल्या खेट्याच्या तुम्हाला खूप खूप केदारमय शुभेच्छा. आजचा तुमचा दिवस शुभ जावो, तुमच्या चांगल्या इच्छा नक्की पूर्ण होवो ही जोतिबाचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार, मी अमृता पाटील आपल्या लाडक्या Shree Jyotirling Swami या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. भाविकांच्या अलोट गर्दीत आणि उत्साहाच्या वातावरणात गुलालाची उधळण करत पहिल्या खेट्याला सुरुवात झालेली आहे. जोतिबाचे खेटे म्हणजे नेमके काय? तर माघ महिन्यात 5 रविवार कोल्हापूर ते जोतिबा डोंगर अशा पायी प्रवासाने जोतिबाचे दर्शन घेतले जाते. या 5 रविवारी यात्रा सुद्धा भरते, यालाच खेटे घालणे असे म्हणतात. यामागची एक आख्यायिका म्हणजे पूर्वी केदारनाथ आपली दक्षिणेकडील मोहीम संपवून हिमालयाकडे निघाले. हे करवीर निवासिनी आई अंबाबाईला कळताच ती कोल्हापूरहून अनवाणी पायाने पळत आली. तिने देवांना हिमालयात न जाण्याची आणि कायमचं इथेच वास्तव्यास राहण्याची विनंती केली. तेव्हा या विनंतीचा मान राखून देवांनी आई महालक्ष्मीची इच्छा पूर्ण केली. तेव्हापासून चालू झाली ही खेटे घालण्याची प्रथा. पहिला खेटा हा आपल्या आई अंबाबाईने कोल्हापूर ते जोतिबा डोंगर असा घातला होता. पूर्वी फक्त कोल्हापूर निवासी हे खेटे माघ महिन्यातल्या रविवारी घालत, पण आता अवघ्या महाराष्ट्राबरोबरच कर्नाटकहून सुद्धा भाविक या यात्रेत सहभागी होतात. आता हे तर झालं खेट्यांबाबत. आता जाणून घेऊयात या खेट्यांच्या दिवसात जोतिबाला दमना का वाहिला जातो. जोतिबाच्या डोंगरावर गुलाल आणि खोबऱ्यांची उधळण केली जाते आणि चांगभलचा गजर केला जातो, हे तर आपण सर्वच जण जाणतो. पण दवना का वाहिला जातो हे माहीत आहे का कोणाला? चला तर मग जाणून घेऊयात. आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये प्रत्येक देवाला एक विशिष्ट वनस्पती अर्पण करण्याची पद्धत आहे. जसं की गणपतीला दुर्वा, महादेवाला बेलाची पाने, तसेच केदारलिंगाला म्हणजे जोतिबाला दवना. दमना म्हणजे दमन करणे किंवा नष्ट करणे. या दमण्याचे मराठीत अपभ्रंश रूप झालं दवना. ही वनस्पती मूळची काश्मीरमधली आहे. दवना ही वनस्पती वात, पित्त आणि कफ अशा दोषांवर गुणकारी आहे. जसे की ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं त्रिगुणात्मक रूप हे जोतिबा आहे. तसेच तिन्ही दोष दूर करणारी त्रिगुणात्मक ही वनस्पती आहे. म्हणून देवांच्या पूजेमध्ये दवना वनस्पतीला खूप महत्व आहे. चैत्र पौर्णिमेला जोतिबाला अर्ध्यरात्री दवना अर्पण करूनच खऱ्या अर्थाने यात्रेला सुरुवात होते. या दवना वनस्पतीच्या बाबतीमधील अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे डोंगराच्या पायथ्याला असणाऱ्या केकले या गावातच या दवना वनस्पतीचे पीक घेतले जाते. इतरत्र कुठेही ही वनस्पती आढळत नाही, हे याचं खास वैशिष्ट्य आहे. झालेल्या माहितीसोबतच मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.
जोतिबाचा गुलाल जोतिबा.